नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरचा हा माझा दुसरा vlog आहे. कालच एक मी vlog upload केलेला आहे, माझा फर्स्ट vlog. मी माझ्या चॅनलला सुरुवात केलेली आहे कालपासून. तर हा माझा दुसरा vlog आहे. तर तुम्ही कालचा vlog जर माझा बघितला असेल तर तुम्हाला कसा वाटला तो तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. सुरुवात तर केलेली आहे मी हळूहळू. मला कोणत्याच गोष्टीचा एक्सपिरियन्स नाही आहे या यूट्यूबमधला, तरी पण मी सुरुवात केली आणि तुम्हाला मी चांगलं देण्याचाच प्रयत्न करेन. मी मी माझ्या चॅनलवरती माझे रेसिपीचे व्हिडिओ टाकणार आहे. तसेच माझे डेली व्लॉगचे मी डेली रूट डेली रुटीनचे व्लॉग टाकणार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तसेच माझ्या चॅनलला जास्त करून सबस्क्राईब करा. जेवढं तुम्ही मला जास्त सपोर्ट कराल तेवढं जास्त माझी हिंमत वाढेल व्हिडिओ बनवण्यासाठी. सुरुवातीला भीती वाटते आपलं चॅनल चालेल का नाही, ग्रोथ करेल का नाही, पण ठीक आहे, प्रयत्न करायचा. कोणत्या पण गोष्टीचा आपण प्रयत्न केल्याशिवाय, धाडस केल्याशिवाय कोणती पण गोष्ट आपल्याला भेटत नाही. आणि तुम्हाला माझं बोलणं जास्त फास्ट वाटतंय का? तसं असेल तर सांगा. माझं बोलणं, मला वाटतं माझं बोलणं जास्त फास्ट आहे, दम भरल्याने होतंय मला, त्यामुळं हळूहळू बोलत जाईन मी. तर कसे आहात मग तुम्ही सगळेजण? आज आहे शनिवार. शनिवारची मुलांना सुट्टी असते, त्यामुळं आज घरातील सर्व कामे हळूहळू चाललेली असतात निवांत. सकाळचा नाश्ता झालेला आहे, बाकीची सर्व कामे आवरलेली आहेत. म्हणलं तुमच्याशी आता बोलून घ्यावं, थोडा वेळ आहे तरी. जसं जसं टाईम भेटेल तसं तसं मी व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला कसे वाटतात माझे व्लॉग, बघायला आवडतील का नक्की सांगा मला कमेंट बॉक्समध्ये करून. आणि जर कुणी सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी अजून सबस्क्राईब करा. सुरुवातीला काय बोलायचं काय नाही समजत नाही आहे मला, म्हणजे तरी पण मी आपलं रोजचं डेली रुटीन मी टा सांगत जाईन तुम्हाला, मी आज काय केलं काय नाही केलं, ते काय काय बोलायचं ते पण मला माहीत नाही, जास्त माहिती नाही आहे मला यूट्यूबमधली, तरी पण मी प्रयत्न करते. हळूहळू मी तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये सांगेन, मी तुम्हाला माझी सगळी डिटेल सांगेन, माहिती सांगेन, माझ्या घरात कोण कोण असतं, मिस्टर काय काम करतात, मला किती मुलं आहेत, सासू सासरे कुठं असतात, सगळं मी तुम्हाला नंतर सांगेन. माझ्या सर्व पूर्ण कुटुंबाची तुम्हाला मी माहिती नंतर देईन डिटेलमध्ये.
तर बाकीच्या गृहिणींसारखंच माझं पण काम असतं रोजचंच. लहान मुलांचं सकाळी उठले की आवरणं, त्यांचे डबे बनवणे, त्यांना शाळेला पाठवणे, परत घरातली कामं आवरणे. तसेच मी पण तुमच्यासारखीच एक गृहिणी आहे. सग घरातली कामं आवरून जसं जसं मला टाईम मिळेल ना तसं तसं मी व्हिडिओ बनवते. आणि माझ्याबद्दल तुम्हाला मी माहिती नंतर सांगेनच मी माझ्या नंतरच्या व्लॉगमध्ये. तुम्हाला कोणते कशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायला आवडतील ते पण तुम्ही मला नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. कसं असतं, आपण दुसऱ्यांची व्हिडिओ पाहतो ना त्यावेळेस आपण त्यांना नावं ठेवतो, आपण काय व्हिडिओ बनवते काय नाही. आणि ज्यावेळेस आपण स्वतः कॅमेऱ्यासमोर येऊन बोलतो ना त्यावेळेस क असं मना मनामध्ये भीती असते की काय बोलावं काय नाही. माझं पण तसंच झालेलं आहे. आज माझा दुसरा व्लॉग आहे तरी पण मला अशी भीती वाटते मनात, काय बोलावं काय नाही, काय तुम्हाला सांगावं, तुमच्यावर काय शेअर करायचं. मला ज्याला जास्त म्हणजे एक जास्त अनुभव आहे ना यूट्यूबमध्ये असणाऱ्यांनी, त्यांनी मला सांगा म्हणजे काय काय असतं यूट्यूबमध्ये, काय बोलायचं आपण, आपण काय माहिती सांगायची असते आपली. मी प्रयत्न करतच आहे, तरी पण तुम्ही मला सांगा. कॅमेऱ्यासमोर बोलायचं म्हणजे ततपप होतच असतं सगळ्यांचं. मी खूप दिवसांपासून असं माझ्या मनातच होतं की आज व्हिडिओ बनवू आपण, म्हणजे आज बनवू उद्या बनवू, आज बनवू उद्या बनवू, पण म्हणतात ना मुहूर्त काही लागत नव्हता मला बनवायला. शेवटी सुरू केलेलंच आहे मी माझं चॅनल आता. चला तर मग आत्ता वाजलेले आहेत साडेदहा सकाळचे. अजून घरातली बाकी थोडीशी कामं आहेत मला, ती आवरून घेते मी. आणि चला तर मग भेटू तुम्हाला नंतरच्या व्लॉगमध्ये भेटते मी. धन्यवाद, thank you. आवडल्यास चॅनल चॅनल आवडल्यास माझा सबस्क्राईब करा.